राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. पुढील सुनावणी 6 ऑगस्टला होणार आहे. अजित पवारांना 2 आठवड्यातच उत्तर सादर करावं लागणार आहे. खासदार सुनेत्रा पवार आणि शरद पवारांची पुण्यात भेट झाली का असा सवाल उपस्थित होत होता. भेट घेऊन मोदीबागेतून सुनेत्रा पवार शरद पवार यांच्या कार्यालयाकडे निघाल्या होत्या. अजित पवारांची बहीण देखील पुण्यातील याच मोदीबागेत वास्तव्यास आहे. त्यामुळे नेमकी शरद पवारांसोबत भेट झाली की अजित पवारांच्या बहिणीसोबत हे मात्र गुलदस्त्यात आहे. शरद पवार सुनेत्रा पवारांची भेट झालीच नाही, राशपा प्रवक्ता अंकुश काकडे यांनी माहिती दिली आहे. सुनेत्रा पवार नीता पाटलांना भेटायला गेल्या होत्या असं ते म्हणाले. 33 कोटी वृक्ष लागवड प्रकरणात सुधीर मुनगंटीवार यांना क्लीन चिट मिळाली आहे. देवेंद्र फडणवीस सरकार काळात मुनगंटीवार यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप होता. महाविकास आघाडी सरकारने आरोप करत समिती नेमली होती. समितीच्या चौकशीत कुठलीही अनियमितता किंवा गैरव्यवहार झाला नसल्याचा अहवाल समोर येत आहे. योजना कुणाच्या आणि बारसं कोण करतंय असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी वक्तव्य केलंय. अविमुक्तेश्वरानंद यांच्यावर चहूबाजूने टीका होतीये. राजकीय वक्तव्य करणं धार्मिक व्यक्तीचं काम नाही या शब्दात नारायणगिरी महाराजांनी अविमुक्तेश्वरानंद यांना सुनावले. पुण्यात मनसे आक्रमक झाली आहे. वसंत मोरे यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी मनसेकडून करण्यात येते. मनसे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी पत्रकार परिषद घेत ही मागणी केली आहे. पुण्यातील मनसे नेता सुधीर धावडे यांच्या फेसबुकवरील अश्लील कमेंट करण्यात आली होती. त्या संदर्भात आई आणि बायकोला उद्देशून शेरेबाजी करण्यात आली होती. या प्रकरणी मनसे आता आक्रमक झाली आहे. नाना पटोले नवी दिल्लीला रवाना झाले आहेत. परिषदेच्या निकालाबाबत पक्षश्रेष्ठींशी ते चर्चा करणार आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या मतफुटीनंतर नाना पटोले दिल्लीला रवाना झाले.
विशाळगड येथील पांढरेपाणी या ठिकाणी पोलिसांनी वाहनं अडवली आहेत. खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांना गजापूरकडे जाण्यापासून पोलिसांनी रोखलं होतं. तर प्रमुख 15 लोकांना जाण्यास परवानगी द्या अशी मागणी सतेज पाटील यांनी केली होती. खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील आक्रमक झाले. पत्रकार गौरी लंकेश यांच्या हत्येप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या 3 आरोपींना कर्नाटक उच्च न्यायालयाच्या कलबुर्गी खंडपीठाने जामीन दिलाय. न्यायमूर्ती एस विश्वजीत शेट्टी यांनी अमित दिगवेकर, के.टी. नवीन कुमार आणि HL Suresh यांना जामीन मंजूर केलाय. काँग्रेसच्या आबा बागुलांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. पर्वती विधानसभेची जागा काँग्रेसला सोडण्याची विनंती करण्यात आली आहे. पर्वती विधानसभेवरून मविआत रस्सीखेच होतीये का असा सवाल उपस्थित होतोय. पर्वती विधानसभेची जागा शरद पवारांच्या राशपकडे आहे, त्यामुळे राशपकडून अश्विनी कदम विधानसभा निवडणुकीची तयारी करत आहेत. तर यंदा विधानसभेला पर्वतीमधून निवडणूक लढण्यावर आबा बागुल ठाम आहेत. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटली होती, त्यांनी मतफुटी केली, त्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. हा प्रस्ताव पक्षश्रेष्ठींकडे पाठवण्यात आल्याची माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. तर 19 तारखेला मुंबईत महत्वाची या संदर्भात बैठक होणार आहे. या बैठकीला काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला, राष्ट्रीय महासचिव के.सी. वेणुगोपाल उपस्थित राहणार आहेत असंही ते म्हणाले. सर्वपक्षीय बैठकीत पवारांनी आले पाहिजे, पवारांना विनंती केली आहे. छगन भुजबळ यांनी ही विनंती केली आहे. आरक्षण हा सामाजिक विषय आहे असंही ते यावेळेस म्हणाले. आरक्षणाबाबत शरद पवारांच्या भूमिकेकडे लक्ष ठेवू, ओबीसी नेता बबनराव तायवाडे यांनी वक्तव्य केलंय. हिंदू धर्मात विश्वासघाताला स्थान नाही, विश्वासघाताला स्थान नसल्याचं शंकराचार्यांनी सांगितलंय. खासदार संजय राऊत यांनी हे वक्तव्य केलंय. मातोश्रीवर मुसलमान धर्मगुरू कधी बोलावणार, शिवसेना प्रवक्ता अरुण सावंतांनी राऊतांना सवाल विचारलाय. रेल्वेच्या हद्दीतील नियमबाह्य फलक हटवा, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आलेत. भाजपा नेता किरीट सोमय्या यांनी ही माहिती दिली आहे. गोरगरिबांच्या घराचे स्वप्न भंग करून म्हाडाचे अधिकारी बिल्डरला देत असलेल्या बेकायदेशीर परवानगी विरोधात अधिकारी बनकर आणि अशोक पाटील यांच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधी आणि जनहित विभागाच्या वतीने आंदोलन करण्यात आले.